सुरमई आणले आणि सुरमई आहे ना मालवणी पद्धतीने बनवणार आहे. त्यावर थोडी हळद टाकून घेते आणि ही हळद आहे ना आपल्याला छान लावून घ्यायची आहे. मित्रांनो, साहित्य घेतलंय मी. ह्या 10 मिरच्या आहेत ना भिजवून घेतलेल्या आहेत. इकडे एक टॅमॅटो घेतलाय, एक कांदा घेतलाय, एक वाटी खोबरं घेतलंय, धणे घेतलेत भिजवून ठेवले होते मी. इकडे तिसलंसुद्धा मी भिजवून ठेवलेली आहे. कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, लसूण, मिरची आणि अद्रक घेतलेला आहे. अगोदर आहे ना मी लाल मिरच्या, धणे आणि तिसलं बारीक करून घेणार आहे. मग आपल्या मिरच्या वाटून झालेल्या आहेत, त्यातला थोडासा मसाला आहे ना मी बाजूला काढून घेते अगोदर. अगदी 1 चमचा मसाला आहे ना बाजूला काढून घेते. आणि आता ह्याच्यामध्ये आहे ना लसूण, कांदा, खोबरं, टॅमॅटो, मिरची, अद्रक आणि कोथिंबीरच्या काड्या घेतल्या त्या टाकून बारीक करून घेणार आहे. ह्याच्यात आहे ना थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेणार आहे. मसाला बघा आपला किती छान तयार झालेला आहे. मी आहे ना मच्छीमध्ये कोकम टाकताना दाखवायचं राहून गेलं होतं, तर तुम्हाला आता दाखवते. मी कोकमसुद्धा टाकले बरं का, कारण ही मालवणी fishcurry आहे. बऱ्यापैकी तेल टाकते. तेल छान तापलेलं आहे. जो मसाला बनवून घेतलाय तो मसाला टाकते अगोदर.
मग आपला मसाला छान टाकून झालेला आहे. मस्त फ्राय करून घेते मसाला. लाल मिरच्या टाकल्या होत्या, म्हणजे काश्मीरी मिरच्या. घरगुती मसाला 1 चमचा टाकते. चवीनुसार मीठ टाकते आणि हा मसाला आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. गॅस बारीक करते आणि जी मी सुरमई हळद लावून ठेवली होती ती आता मी याच्यामध्ये सोडणार आहे. हलक्या हाताने फिरून घेऊन आता याच्यामध्ये पाणी टाकते. मसाल्याचं भांडं धुवून घेतलेलं आहे आणि तेच पाणी टाकते. तर जास्त मच्छी न हलवता छान उकळी येऊन देते. कोथिंबीर, अद्रक आणि मिरच्या बारीक करून घेते आणि लसूण. बघा आपली करी किती छान उकळतीये. आपला रस्सा उकळतोय ना तोपर्यंत मच्छी फ्राय करून घेते. ती सुरमई जी मी ठेवली होती तर मी इकडे अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट तयार करून घेतली आहे. ती याच्यामध्ये अगोदर लावून घेते. चवीनुसार मीठ टाकते. पेस्ट जी तयार करून घेतली होती ती टाकते आणि जो मी मसाला काढून ठेवला होता म्हणजे लाल मिरच्या, तिसलं आणि धणे, तो याच्यामध्ये टाकते आणि मिक्स करून आहे ना त्या मच्छीला छान लावून घेणार आहे ना. ते करीमध्ये टाकते थोडंसं. मग आपली करी छान तयार झालेली आहे. गॅस बंद करते. तेल तापत ठेवलंय आणि जे सुरमईचे पीस घेतलेत ना त्याला मी आज तांदळाचं पीठ किंवा रवा सुद्धा लावत नाहीये. हे असे छान फ्राय करून घेणार आहे.
जो मसाला राहिला होता तोही वरती ठेवते, म्हणजे लावून घेते. आणि मच्छी आहे ना आपल्याला थोडीशी हलक्या हाताने हलवून घ्यायची आहे, जेणेकरून ती खाली चिकटणार नाही. मग आपला रस्सा सुद्धा खूप छान तयार झालेला आहे. तरी सुद्धा बघा किती जबरदस्त आलेली आहे. ही पण बघा आपली दोन्ही साईडनी छान फ्राय झालेली आहे. ही बनवलेली मालवणी fishcurry आणि ही त्याच मसाल्यात बनवलेली सुरमई मच्छी. मित्रांनो, मालवणी मसाल्यातली fishcurry ही recipe तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.